अमळनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या मराठा मंगल कार्यालयासमोरील मोकळ्या प्लॉटमध्ये घाणीचे साम्राज्य पसरल्याने दुर्गंधी पसरत आहे. अमळनेर नगरपालिका स्वच्छतेचे मोठमोठे दावे करीत असली तरी प्रत्यक्षात मात्र स्वच्छतेकडे दुर्लक्ष होत आहे. सध्या मराठा मंगल कार्यालयात शारदीय व्याख्यानमाला सुरू असून व्याख्यान देण्यासाठी व ऐकण्यासाठी शहरातील आणि शहराबाहेरील मान्यवर हजेरी लावत आहेत. मात्र त्याचवेळी कार्यालयाबाहेर घाणीचे साम्राज्य दिसत असल्याने पालिकेला दूषण देखील दिली आहेत. मराठा मंगल कार्यालय परिसरात घंटागाडी नियमित येत नसल्याने परिसरातील रहिवाशी याच ठिकाणी कचरा टाकत असतात. येथे कचऱ्याचा ढीग वाढला असून त्यावर पावसाचे पाणी पडल्याने तो कुजला आहे. त्यामुळे दुर्गंधी वाढली आहे. या दुर्गंधीचा परिणाम स्थानिकांच्या व व्याख्यान ऐकणाऱ्यांच्या आरोग्यावरती होत आहे. पालिका दररोज सोशल मीडियाच्या माध्यमातून शहरात स्वच्छता कशी केली जाते याबाबत व्हिडिओज, फोटोज पोस्ट करते. मात्र त्याचवेळी शहरात अनेक ठिकाणी कचरा, दुर्गंधी दिसत आहे. त्यामुळे पालिका करीत असलेला स्वच्छतेचा दावा किती फोल आहे हे यातून दिसून येते. अमळनेर येथील एन सी सी एकोणपन्नास महाराष्ट्र बटालियनतर्फे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान स्वच्छता पंधरवडा राबवण्यात येत असून या उपक्रमाअंतर्गत साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालय आणि जी एस हायस्कूल येथील एन सी सीच्या विद्यार्थ्यांनी शालेय परिसर तसेच तहसील कार्यालय व पंचायत समिती कार्यालय येथे स्वच्छता केली. यावेळी साने गुरुजी शाळेचे N C C officer Samadhan Patil, G S हायस्कूलचे N C C officer Sandeep Banchhode, मुख्याध्यापक व्ही एम कदम, संजीव पाटील, सुनील पाटील, पत्रकार महेंद्र रामोशे, हितेश पाटील उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाअंतर्गत शुक्रवारी अमळनेर येथील इंदिरा भवन मंगल कार्यालयात शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिराचे उद्घाटन आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार पाटील यांनी नागरिकांशी संवाद साधला. तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, बीडीओ नरेंद्र पाटील, महिला व बालकल्याण अधिकारी प्रेमलता पाटील, नायब तहसीलदार अजय कुलकर्णी, निवासी नायब तहसीलदार सी यू पाटील, प्रशांत धमके, राजेंद्र ढोले उपस्थित होते. यावेळी उपस्थित नागरिकांच्या तक्रारींचे, समस्यांचे निराकरण करून वंचित लाभार्थींना आमदार पाटील व तहसीलदार यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि धनादेशाचे वाटप करण्यात आले.
अमळनेर हेडावे रस्त्यावर गुरुवारी सायंकाळी आयशर गाडी आणि दोन मोटरसायकल अपघातात पती पत्नी जागीच ठार झाले असून एक जण जखमी झाला आहे. संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास हेडावे रस्त्यावर दोन मोटरसायकल आणि आयशर अशा तिहेरी अपघातात एकरुकी येथील तीस वर्षीय विश्वनाथ हिम्मत भिल आणि पंचवीस वर्षीय ज्योती विश्वनाथ भिल हे जागीच ठार झाले असून दुसरा मोटरसायकल चालक पन्नास वर्षीय बाळू साहेबराव पाटील हा जबर जखमी झाला आहे. खानदेश शिक्षण मंडळ संचलित स्वर्गीय Pandharinath Chhagansheth Bhandarkar college of D pharmacy आणि स्वर्गीय प्राध्यापक R K Kele college of B pharmacy व जीवनश्री ब्लड सेंटर व जीवन ज्योती ब्लड सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक फार्मासिस्ट दिवसाचे औचित्य साधून भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी सुमारे अठ्ठावीस बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. तसेच महाविद्यालयात रांगोळी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. आधार बहुउद्देशीय संस्था व विटामिन एंजल अंतर्गत पैलाड भागात जागतिक पोषण आहार सप्ताह साजरा करण्यात आला. यावेळी महिलांनी विविध प्रकारचे पौष्टिक पदार्थ तयार करून आणले होते. आदर्श पालक ज्यांनी बाळाला स्वतःहून लसीकरण डोस दिले आहेत, अंगणवाडीत नियमित आपल्या पाल्याला घेऊन जातात असे दोन जोडीदार निवडण्यात आले. त्यांना प्रोत्साहन म्हणून बक्षीस देण्यात आले. आधार संस्थेच्या कार्यकारी संचालक रेणू प्रसाद उपस्थित होत्या. अमळनेर तालुक्यातील मारवड प्राथमिक आरोग्य केंद्रात स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान सेवा पंधरवड्याअंतर्गत आरोग्य तपासणीचे महाशिबिर आयोजित करण्यात आले. उद्घाटन आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. Advocate V R Patil, Rahul Patil, Shivaji Rajput यावेळी उपस्थित होते. डॉक्टर जयेश शिंदे यांनी डॉक्टर आशिष पाटील, डॉक्टर प्रशांत शिंदे, प्रमोद महाजन यांनी रुग्णांना तपासणी केली. वीरांगना सहेली ग्रुपतर्फे सतरा ते तेवीस सप्टेंबर दरम्यान जायंट सप्ताह अंतर्गत विविध उपक्रम राबविण्यात आले. या अंतर्गत अमळनेर शहरात छत्रपती शिवाजी महाराज उद्यानात कचरामुक्त अभियान राबविण्यात आले. तर भाजीपाला बाजारात कापडी पिशव्यांचे वाटप करण्यात आले. तर तांबेपुरातील सप्तशृंगी मातेच्या मंदिर परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. या दरम्यान तरुण युवतींना एकत्र आणून यंग जायंट्सची स्थापना करण्यात आली. यावेळी प्रोजेक्ट चेअरमन पूजा पाटील, निलिमा सोनकुसरे, अपेक्षा पवार, शोभा शिंदे, भारती कोळी, दीपिका सोनवणे उपस्थित होते.
पंचवीस सप्टेंबर जागतिक फार्मासिस्ट दिवसानिमित्त Society of Pharmaceutical Sciences and रिसर्चकडून प्राध्यापक रवींद्र गंगाराम माळी यांचा एक्सलन्स अवॉर्ड देऊन गौरव करण्यात आला. फार्मसी या क्षेत्रातील त्यांचे शैक्षणिक कार्य, संशोधन व माहितीप्रद शोधनिबंध, विविध राष्ट्रीय स्तरावरील शास्त्रीय सेमिनारमधील सहभाग लक्षात घेऊन त्यांचा हा गौरव करण्यात आला. शिक्षण क्षेत्रातून अभिनंदन होत आहे.